माझं नाव प्रिया मॅडम, मी राहणार Narangaon. Sai Horizon Food Management Private Limited ह्या कंपनीची बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे. ही मॅट्रेस आपण एका व्यक्तीला दिलेली आहे. त्या व्यक्तीला ही मॅट्रेस वापरल्यानंतर काय रिझल्ट जाणवलेला आहे, हा आपण सर्वस्वी त्यांच्याकडून ऐकून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव काय आहे?
प्रभाकर नामदेव टिळेकर.
सर, आपण राहणार कुठे?
निमगाव जाळी, तालुका संगमनेर.
सर, आपला जॉब वगैरे काय आहे?
मी MCom झालेला असून मी तिथे ज्युनियर कॉलेजवरती ॲज अ लेक्चरर म्हणून काम पाहतो.
Okay sir, Sai Horizon Food Management Private लिमिटेडची ही बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे. ही मॅट्रेस तुमच्यापर्यंत कोणी पोहोचवलेली आहे?
माझ्यापर्यंत जगताप सर आहेत, जे लोणीला राहतात. ते आमचे चांगले स्नेही मित्र आहेत. त्यांच्यामार्फत मला ही मॅट्रेस मिळालेली आहे.
ओके सर, ही मॅट्रेस वापरण्याआधी आपल्याला त्रास काय होता किंवा ही मॅट्रेस वापरल्यानंतर आपल्या ह्या मॅट्रेसमुळे काय फायदा झालेला आहे, हा आपल्या प्रेक्षकांना सांगावं अशी मी तुम्हाला रिक्वेस्ट करते.
जरूर. माझे मित्र जगताप सर यांची आणि माझी भेट मागील मे महिन्यात झाली की ज्यावेळेस मला ह्या माझ्या खांद्यांचे जे स्नायू आहेत ते अत्यंत वेदना देत होते. माझा हात असा पूर्णपणे वरती जात नव्हता आणि मला ते करण्यासाठी खूप त्रास व्हायचा. त्याच्यासाठी मी पुण्याचे डॉक्टर केशवानी म्हणून यांची अपॉइंटमेंट पण घेतली होती आणि तिथे जाण्यापूर्वी योगायोगाने जगताप सर माझ्याकडे आले आणि त्यांनी मला मॅट्रेसविषयी सांगितलं. त्या क्षणी मी ती मॅट्रेस विकत घेतली आणि वापर सुरू केला. 2च महिन्यामध्ये मला पूर्ण आराम पडला. माझे हात पूर्वीसारखे वर्किंग करू लागले आणि मला त्याबद्दल एक कुतूहल जागा झाला आणि मी सरांना विचारलं का हे खूप छान आहे, माझ्या खूप उपयोगाचं आहे आणि मी त्यांच्याच सोबत काम करत पण आहे.
ओके, म्हणजे ही मॅट्रेसने खरंच तुमचे आजार बरे केलेले आहेत. सर, तुमचे तर आजार बरे झालेच आहेत, आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय ह्याच्याविषयी सांगू शकता का?
100% नक्की. मी प्रेक्षकांना सांगू शकतो की सुरुवातीला आपला विश्वास बसणार नाही. माझाही विश्वास नव्हता, परंतु ज्यावेळेस मी प्रॉडक्ट यूज केला आणि स्वतः अनुभव घेतला की 100% हे आजारावर बरं करू शकतं. माझे जे खूप मोठा खर्च पुण्याला जाऊन होणार होता तो खर्चही टळला आणि आज मी तिला 100% पूर्ववत झालेला आहोत. असंच हे प्रॉडक्ट आपण प्रत्येकाने वापरलं पाहिजे. खूप साऱ्या आजारावरती ते काम करतं, याचा प्रत्यक्ष अनुभव प्रत्येकाने घ्यावा असं मला वाटतं.
धन्यवाद सर. तर सर्वांनी ऐकलंच असेल सरांना किती छान रिझल्ट आलेला आहे आणि सरांनी सगळ्यांना रिक्वेस्ट पण केलेली आहे का Sai Horizon Food Management Private Limited ह्या कंपनीची बायोमॅग्नेटिक मॅट्रेस आहे, ही खरंच नैसर्गिक आहे, ह्याने कुठलाही कुणाला साईड इफेक्ट होणार नाहीये.
धन्यवाद.
तर सगळ्यांनी ही मॅट्रेस वापरावी आणि आपले आजार बरे करून घ्यावे अशीच कंपनीच्या वतीने मीही सगळ्यांना रिक्वेस्ट करते. धन्यवाद.